आज आवळा, पुदिना आणि कोथिंबीर वापरून छान हिरवीगार चटणी मला करायची होती. आवळा किसून घेतला, त्यात हिरवी मिरची घातली, भरपूर पुदिना आणि कोथिंबीर घातली कारण मला हिरवीगार चटणी हवी होती. जिरं घातलं, काळं मीठ घातलं, थोडं साधं मीठ, थोडी साखर, थोडं लिंबू पिळलं आणि आलं घालून अगदी नॉर्मल टेम्परेचरचं थोडंसं पाणी घालून मी ही चटणी वाटून घेतली. बघते तर काय, पाचच मिनटात तिचा रंग असा काळपट झालेला. मला तर हिरवीगार चटणी हवी होती. तर चटणी हिरवीगार कशी ठेवायची त्याची एक छोटीशी ट्रिक बघूया. पुन्हा तेच सगळे जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यात घेतले आहेत आणि आता यावेळी यामध्ये आपण दोन तीन बर्फाच्या क्यूब्स घालणार आहोत. ते आहे आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट. चटणी वाटत असताना मिक्सरच्या ब्लेडमुळे त्याचं जे टेम्परेचर वाढतं त्यांनी या हिरव्या भाज्यांचे रंग लगेच बदलतात. बर्फ घातल्यामुळे ते तापमान वाढत नाही आणि चटणीचा रंग छान फ्रेश राहतो, चवसुद्धा खूप वेळ फ्रेश राहते. तर ही स्वयंपाकघरातली छोटीशी युक्ती तुम्ही नक्की वापरून बघा.